खरं तर मित्रांनो, तुम्ही राजकीय बातम्या पाहून पाहून सगळे वैतागला असाल, म्हणून आज काहीतरी नवीन तुमच्यासाठी घेऊन येतोय. आपण आता गोळेगावमध्ये आहोत आणि गोळेगावमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला जे दाखवणार आहे ते खरं तर सेंद्रिय शेती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून मनीषा ताम्हाणे मॅडम आहेत या, त्या पोलीसमध्ये जॉब करतात आणि साईड त्यांची शेती पण आहे गोळेगावमध्ये, ते उत्तम प्रकारे शेती पण करतात. परंतु आजकाल जो रासायनिक खतांचा वारंवार वापर झालेला आहे आणि त्याच्यामुळे अनेक आजार खरं तर लोकांना होत आहेत, म्हणून त्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळण्याचा निर्णय घेतला आणि उत्तम प्रकारे सेंद्रिय शेती केली देखील. खरं तर आता या ठिकाणी आपण त्यांचा हळदीचा प्लॉट आज पाहणार आहोत, परंतु जाता जाता प्रथम निदर्शनास पडलं की हा आल्याचा प्लॉट देखील त्यांनी सेंद्रिय पद्धतीनेच केलेला आहे. जिथे जिथे म्हणून थोडीशी जागा टाकाऊ असेल त्या ठिकाणी ती सगळी जागा त्यांनी वापरत आणलेली आहे. त्या देखील आहेत. मॅडम, काय सांगाल या प्लॉटबद्दल?
नमस्कार, मी मनीषा ताम्हाणे. मी एका शेतकऱ्याची बायको. ॲक्च्युली माझे पती जे आहेत हे उत्तम द्राक्ष शेती करतात. कांदा पीक पण चांगल्या पद्धतीने पिकवतात. केळीही आमची आत्ता सध्या हार्वेस्टिंगला आहे दुसऱ्या वर्षाला. आणि मी माझ्या पोलीसच्या जर्नीमध्ये जे फास्ट लाईफ पाहिले त्याच्यामधून खरं तर रासायनिक शेतीचा विचार माझ्या मनामध्ये आला. कारण खूप मणक्याच्या आणि बऱ्याचशा आजारांनी मी ग्रासलेली होती. तर बऱ्याच गोष्टींमधून वेगवेगळ्या प्रकारची औषधं, रोज मेडिसिन खाऊन खाऊन पाय सुजायचे किंवा ॲलर्जिक वेगवेगळे आजार व्हायला लागले होते. तर रासायनिक असे आपल्या तहसीलदार साहेबांचे 2-3 लेख मी छोटे छोटे वाचले होते आणि आमच्या गावात बरेचसे शेतकरी आहेत की ते रासायनिक शेती व्यतिरिक्त की आपली रसायनमुक्त शेती कशी करून आपलं रोजचं जीवन तुम्ही छोटी परसबाग करून सुद्धा तुमची शेती घरचं रोजचं जे भाजीपाला तुम्ही पिकवू शकता आणि रसायनमुक्त अन्नधान्य तुम्ही खाऊ शकता.
आता हा जो आल्याचा प्लॉट आपण पाहतोय, खरं तर ही छोटीशी आडवेळीची जागा होती, परंतु ही वापरत आणावी आणि तर
म्हणून हां. हो. म्हणून मग हे आलं लावलं आम्ही.
कसं सुचलं हे सगळं?
हे आलं ॲक्च्युली मोठ्या शेतकऱ्यांनी लावलेलं आणि मग आम्हाला सुचलं की आपण ही जागा कशासाठी उपयोग आणू शकतो. आणि आल्याला तसा गेल्या वर्षी खूप चांगला भाव मिळाला होता. तर ते जसा आल्याचा अभ्यास केल्यानंतर कळालं की कमीत कमी 8 ते 9 महिने आल्याला चांगलं उत्पादन घेण्यासाठी कालावधी लागतो. आणि जर तुम्ही रासायनिक खतं न वापरता शेणखत, चांगल्या चांगल्या स्लरी वगैरे बनवून किंवा जीवाणू वगैरे बनवून तुम्ही शेतीला दिलं आणि मातीचा पोत सुधारला तर तुम्ही खूप चांगलं शेतीमध्ये उत्पादन घेऊ शकता आणि विषमुक्त शेती करून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीचं.
आता हे किती महिन्याचं आहे?
आता आम्ही हे जूनमध्ये लावलेलं आहे.
अच्छा.
हो.
आणि याचे पाणी व्यवस्थापन किंवा खत व्यवस्थापन म्हणजे जे काय आहे ते कसं करता?
ह्याला आम्ही ठिबक पद्धतीने पाणी देतो. त्याला पाणी पण खूप कमी लागतं आणि आठवड्यातून दोनदा पाणी देतो आम्ही. जसं द्राक्ष बागाला दिल्यानंतर इकडं आम्ही देतो आणि स्लरी वगैरे ज्या आहेत त्या हाताने वगैरे सोडतो.
आता हे द्राक्ष बाग देखील तुमचीच आहे का?
हो, द्राक्ष बाग देखील आमचे.
चला आता आपण आपल्याला खरं तर प्रेक्षकांना जे दाखवायचं आहे की जे हळदीचं पीक आहे ते आपण त्या प्लॉटकडे जाऊयात.
हो. हो.
मग पोलीसच्या नोकरीमधून कधी म्हणजे कसा वेळ मिळतो हे सगळं व्यवस्थापन करायला?
मिळतो. रविवार एक सुट्टीचा दिवस असतो. त्या सुट्टीच्या दिवशीसुद्धा आपण आपला वेळात वेळ काढून किंवा सुट्टी घेऊनसुद्धा तुम्ही थोडा स्वतःसाठी वेळ देऊ शकता. जास्त वेळ द्यावा लागत नाही. सुट्टीच्या दिवशी जरी कुटुंबांनी म्हणजे तुम्ही पती आणि 2 मुलं जरी मिळून तुम्ही भाजीपाल्याचं एखाद्या दिवशी नियोजन केलं, मुलांनाही त्या पद्धतीने शेतीची आवड निर्माण होते आणि घरगुती भाजीपाला पिकवून तुम्ही चांगलं पिकाचं उत्पादन घेऊन तुम्ही हे करू शकता, घरचा भाजीपाला स्वतः खाऊ शकता.
आता आपण जर पाहिलं तर गोळेगाव किंवा हा जो परिसर आहे द्राक्षबागांसाठी प्रसिद्ध परिसर आहे. काय सांगाल या द्राक्षबागेबद्दल अधिक? म्हणजे किती याचं व्यवस्थापन कसं असतं?
द्राक्ष बागा, हो, द्राक्षाचं व्यवस्थापन हे 12ही महिने काम भरपूर असतं आणि ह्याला आपला हा जो पट्टा आहे गोळेगाव, गुंजाळवाडी किंवा जुन्नर हा पट्टा डोंगराच्या जवळपास असल्यामुळं इकडे रासायनिक खतांचा वापर होतोच होतो. आता भरपूर व्हरायटी झालेल्या आहेत आपल्या द्राक्ष पिकांमध्ये की त्याला खूप कमी द्राक्ष खतं टाकावी लागतात.
आता आपण ही जी द्राक्ष पाहतो ही कोणती म्हणजे कोणती जात आहे?
ही शरद सीडलेस म्हणून द्राक्ष आहेत, काळ्या रंगाची. तर त्याचं आता 66-67 दिवस झालेले आहेत. आता इथे बघा, इकडे जो बांध आहे ह्या बांधाच्या कडेला मी फुलझाडं आणि ही हळद लावलेली आहे. ही सुद्धा हळदच आहे. तिला पाणी खूप कमी लागतं, आठवड्यातून एकदा पाणी लागतं आणि सावली लागते. जर तुम्ही अशी सावली आणि जी बांधाची वगैरे जागा आहे ती जर वापरामध्ये आणली तर ही बघा, ही सगळी संपूर्ण हळद आहे. ही वेगळ्या पद्धतीची हळद आहे. ही याला पानं काळी असतात, तर ही आतून निळसर राखाडी कृष्णवर्णीय अशी हळद आहे, बांधाच्या कडेला लावलेली आहे ती. तर तिचा आपण माहिती घेऊयात. मी त्या हळदीबद्दल पण सांगू इच्छिते. ह्या प्लॉटमध्ये मी
म्हणजे आपण जे आता पाहायला जाणार ती आणि ही हळद वेगळी आहे का?
हो, नाही नाही, ती आणि ही एकच आहे, पण जिथे जागा रिकामी मिळाली तिथं मी तिचं
अच्छा, म्हणजे जागेचा पुरेपूर वापर तुम्ही करून घेतलाय.
हो, जागेचा पुरेपूर वापर मी करून घेतला. जिथे जिथे छोटे छोटे मळई किंवा आपण म्हणतो ना, मोठा प्लॉटच्या खाली छोटा प्लॉट असतो, तर त्या छोट्या प्लॉटमध्ये जाण्याचा जो मार्ग असतो, तर असे मार्ग मी सगळे तिथे हळद, आलं किंवा आपलं लसूण असे ऑर्गॅनिक पद्धतीने, सेंद्रिय पद्धतीने सगळी पिकं मी पिकवली. आता हे बेडवर केलेले कांदे आहेत, ह्याचं व्यवस्थापन सुद्धा माझे पती पाहतात.
आता हं, हं.
तर मी तुम्हाला इथं पुन्हा
आता ही जी हळद लावावी किंवा सेंद्रिय शेतीकडे वळावं असं का वाटलं तुम्हाला?
सेंद्रिय शेतीकडे वळावं ह्याच्या मागे कारण असं की तुम्ही जर चांगलं, आपलं शरीर हे पंचतत्वापासून बनलेलं आहे. हे बघा, इकडे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगू इच्छिते, हा जाण्याचा मार्ग आहे.
हं.
जाण्यासाठी छोटीशी पायवाट ठेवून मी तिथे सगळीकडे आलं लावलेलं आहे आणि बाजूनी सगळ्या पालेभाज्या लावलेल्या आहेत. शेवगा झाला, आंबा झाला, कढीपत्ता झालं, की ज्याचा आपला रोजच्या लाईफमध्ये, रोजच्या भाजीपाल्यामध्ये उपयोग होतो. तर सेंद्रिय शेतीकडे वळण्यामागचं कारण एकच, आपण कांदेसुद्धा भरपूर खतं औषधं टाकून पिकवतो आणि मग त्याची फुगवण वगैरे बऱ्याच गोष्टी अशा करतो आणि मग तेच पदार्थ आपण खातो. आपल्याला कळतच नाही आपल्याला नेमके आजार कशामुळे होतात ते. मग मला माझ्या ह्याच्यामध्ये काम करत असताना एक पंचतत्व नावाचा ग्रुप मिळाला. त्या पंचतत्वामध्ये असं सांगितलं की गगन म्हणजे आकाश, वायू, पृथ्वी, जल आणि अग्नी म्हणजे सूर्य, ह्या सर्वांमिळूनच ही जमीन पिकली जाते. जसं जमिनीमध्ये 70% पाणी लागतं, तसं आपल्या शरीरामध्ये सुद्धा 70% पाणी लागतं. तर ह्या पद्धतीने जर आपण आपलं व्यवस्थापन केलं पंचतत्वाला धरून, तर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने तुमचं हे करू शकता, सेंद्रिय शेतीचं खूप चांगलं उत्पादन पण घेऊ शकता. आता मी तुम्हाला दाखवते की मी काळ्या हळदीचं हळद जी लावली दोन पद्धतीची, इकडे जी आहे ती आंबे हळद आहे आणि इकडे जी आहे ती निळ्या रंगाची, म्हणजे तिला नावच काळी हळद आहे आणि तिला सेंद्रिय नाव म्हणजे सायंटिफिक शास्त्रादृष्ट्या वेगळं नाव आहे.
हं.
तर त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगू इच्छिते. तर ही जी हळद आहे तर ह्याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छिते. हिला पानं जी आहेत ती हिरवी असतात, अशी काळी असतात. हिचे जे शेंडे आहेत हे असे काळे असतात, म्हणजे इथे जे पानावर येतं ते काळे असतात. जे पिवळी हळद असते तिची नॉर्मल हिरवी पानं असतात आणि जी आंबे हळद असते तिला पूर्ण डार्कनेस असतो आणि मध्ये हिरव्या रेषा असतात पूर्णपणे.
हं. ते आंबे हळद आहे का?
हा, ही आंबे हळद आहे.
ओके.
हळदीला ह्याच्यामध्ये वैदिक शास्त्रामध्ये खूप मोलाचं महत्त्व आहे. खूप वेगवेगळ्या पद्धतीने आणि खूप चांगली चांगली औषधं ही हळदीपासून बनवलेली आहेत. आपण सर्दी खोकला पडसं जरी झालं तरी जुनी काळातली लोक बघा हळद आणि मध आपल्याला खायला द्यायचे.
हा, हळद ही मोठी गुणधर्म म्हणजे हो.
हो, खूप त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कर्क्युमिन असतं. आता ही जी आहे हळद, ही तुम्हाला मी थोडीशी हे करून दाखवते.
तर ही पण आम्ही जूनमध्ये लावली. आता जूनमध्ये लावल्यानंतर तर हिचं हार्वेस्टिंग होतं जानेवारी फेब्रुवारीमध्ये. आता हिची पानगळ सुरू झाली. तर ही ओपन केल्यानंतर हे बघा, तुम्ही पाहताय, उघडल्यानंतर मी शेतातूनच काढली, तर ती काढल्याबरोबर तुम्हाला अशी काळी निळी कृष्णवर्णीय दिसते.
निळ्या निळ्या कलरची. आणि बाकीच्या हळदी त्या कशा दिसतात?
ह्या पिवळी असते, पिवळी हळद पिवळी असते.
ओके.
आंबे हळद ही सुरुवातीला हिरवटच दिसते आणि ती जेव्हा पिकते, एकच सेकंद, हे मी इथं लावू.
हां, लेपल लावा तिथे, काही प्रॉब्लेम नाही. हिचं वय म्हणजे असं आपला फायदा काय हिचा?
हिच्यामध्ये हां, ही हळदीचा 1 ग्रॅम जरी तुम्ही तुकडा खाल्ला तर तुमच्या शरीरामधल्या ज्या निगेटिव्ह सेल्स आहेत, म्हणजे आपण म्हणतो बॅड कोलेस्ट्रॉल आहे किंवा किडनीवर आलेलं आवरण म्हणतो किंवा शरीरामध्ये रक्तामध्ये बऱ्याच हे असतात,
हं. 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 ओके. ओके. हां. म्हणजे खराब झालेलं रक्त, हां, अशुद्ध रक्त.
अशुद्ध रक्त असतं, खराब झालेलं रक्त असतं.
हां. हं.
तर हे सगळं सुधारायचं काम ही हळद करते. हिच्यामध्ये एनर्जी आहे. म्हणजे हिची मी सायंटिफिक मेडिकल टेस्ट करून घेतली.
हं.
जशी माती परीक्षण होतं तसं प्रत्येक पिकाची परीक्षण केलं जातं आपल्या ह्याच्यामध्ये.
हं. ओके.
तर ही जर हळद आपण आता मी याची टेस्ट करून घेतली डायबिटीस पेशंटवर की बाबा नेमकी डायबिटीस लोकांमध्ये डायबिटीसची औषधच ही हळदीपासून बनवली जातात.
ओके. म्हणजे ही थेट खाली थोडीशी हळद तरी बऱ्यापैकी गुणकारी आहे.
हो, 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 बऱ्यापैकी. 10 दिवसात मी माझ्याच गावामध्ये एका शिक्षकावर, रिटायर्ड शिक्षकांना एक 10 ग्रॅम दिली होती खायला.
हं.
10-15 ग्रॅम नाही, पावशेर घेतली होती त्यांनी आणि त्यांनी 10 दिवस त्याच्यावर हे रोज खाल्लं. तर 10 दिवसामध्ये म्हणजे त्यांची 500 550 एवढी त्यांची हे असायची साखर लेवल होती.
साखर लेवल होती. हां. हं.
10व्या दिवशी जेव्हा त्यांची फास्ट आणि PP दोन्ही केलं तर त्यांची शुगर लेवल ही 200च्या आतमध्ये होती.
हं. अरे बापरे! म्हणजे बऱ्यापैकी.
हा 10 दिवसात आलेला ह्याचा कर्क्युमिनचा रिझल्ट आहे.
हं.
तर ही थोडीशी माती चिकट आहे.
ठीक आहे, आपण काहीतरी आणायला पाहिजे होतं तर त्या काढण्यासाठी.
हां, एकच मिनटं, मी तुम्हाला दाखवते.
हं.
तर ही अशा पद्धतीने त्याचे कंद निघतात आणि आपण त्याची पावडर पण करू शकतो. वेगवेगळ्या औषधांमध्ये BP, sugar, दमा, अस्थमा जरी ज्यांना असेल त्यांनी रेग्युलर 1 ग्रॅम रोज महिनाभर किंवा 21 दिवस, 40 दिवस हो त्याचं सेवन केलं तर शरीरामधली जी डिफिशियन्सी आहे ती भरून निघते आणि ह्याचा खूप चांगला फायदा होतो.
हं. म्हणजे पावडर करून खाल्ली तरी चालते.
मग हे जोड एखादा शेतकरी जर पिकवायचा म्हणू शकला तर स्वतःही पिकू शकतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरपूर शेतकरी खूप चांगल्या पद्धतीने ह्याची शेती करतात.
आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अजून कुठं त्याचं उत्पादन निघतंय का या हळदीचं? म्हणजे कोणी?
नाही, मी तसं पाहिलं नाही.
हं.
पण जुन्नरमधूनच मला हे बियाणं मिळालं होतं. थोडंच मिळालं होतं.
अच्छा.
10-12 असे एवढे एवढे कंद मिळाले होते.
मग आता तुम्ही इथं बरीच लावलेली दिसते मग नंतर
मग ही मी 3 वर्षाची आहे.
हं.
1 वर्षात मी असं 2-3 कंद लावले.
हं.
मग एका कुंडीमध्ये आल्यानंतर मी ते वाळवले आणि 2 वर्षापूर्वी मी त्याचं पुन्हा लागवड केली.
हं.
अशी 10-12 झाडं लावली.
म्हणजे त्याचं पुन्हा थोडं होतं, त्याचं पुन्हा हा बियाणं केलं आणि ते वाढवलं.
हां.
हं.
आणि बियाणं केल्यानंतर मी आता जवळजवळ हे पूर्णपणे इथे आणि तिथे लागवड केली आणि प्लस मी 100 किलो बियाणं विकलं पण. एवढं उत्पादन मला चांगलं झालं. तर ही अशी ह्या हळदीबद्दल सांगायचं म्हणजे मोठमोठे आजार, सोरायसिसवर खूप चांगला आपल्याला ह्याचा रिझल्ट मिळालेला आहे.
हं, हं.
ह्याची पावडर करून जर तुम्ही जशी उटणं लावतो तसं बेसन पीठ, त्याच्याबरोबर आपली आंबे हळद आणि ह्या हळदीची पावडर थोडीशी एक 10-10 ग्रॅम एकत्र करून घेतलं आणि चंदनाची पावडर जर कोणाकडे असेल त्यांनी ती पण एकत्र करून घेतली आणि मस्तपैकी रात्री ओलं करून ज्यांना ज्यांना सोरायसिस आहे त्यांनी जर हाताला लावून रात्री झोपलं तर झोप पण शांत लागते.
हं. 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 ओके. हं.
शरीरामध्ये जी काही एनर्जी कमी आहे ती एनर्जी पण भरून निघते आणि तुम्हाला एक ऊर्जावान होऊन ती स्किन एक 10-15 दिवसामध्ये नव्याने ती जुनी स्किन जाऊन नवीन स्किन त्याच्यावर पुन्हा येते.
हं. अरे वा, चांगला रिझल्ट आहे की त्याचा.
अशी ही हो, याचे स्वतः मी रिझल्ट घेतले आणि मीही स्वतः रोज ही हळद खाते.
हं. हं.
गेले 4-5 महिने झाले.
हं.
कारण मी ठरवलं की मी जर रिझल्ट घेतला तरच मी इतरांना सांगू शकते की नेमकं ह्याचा हो रिझल्ट खूप चांगला दिसतोय की तुम्ही जर फेसवॉश वापरतो, वेगवेगळ्या प्रकारचे आपण फेसवॉश वापरतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सौंदर्य प्रसाधनं आपण वापरतो.
तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसतोय का? हं, हं, हं. हं.
मग त्याऐवजी जर तुम्ही बेसन पिठाबरोबर किंवा स्क्रब म्हणून बाजरीचं पीठ वापरतो, त्याबरोबर ह्याची सरबट पावडर करून तुम्ही स्क्रब म्हणून वापरलं किंवा रात्रभर पाण्यात ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी याचं नुसतं पाणी जरी पिलं तरी तुम्हाला खूप चांगली एनर्जी मिळते.
हं.
ह्याच्यामध्ये 100 ग्रॅममध्ये 100 ग्रॅमची तपासणी केली असता 100 ग्रॅममध्ये 270 मिलीग्रॅम एनर्जी मिळाली. आपल्याला शास्त्रज्ञांकडून त्याचं सर्टिफिकेट मिळालं की ही खरोखर कर्क्युमिन ह्याच्यामध्ये जास्त आहे, त्याच्यामुळं ही एनर्जी लेवल ह्याची चांगली असल्यामुळे तुम्ही त्याचा खूप चांगल्या.
हं, हं, हं. ओके. हं. आता हे दिसताना थोडं निळसर दिसते, ज्यावेळेस ही पूर्ण वाळते त्यावेळेस हिचा कलर बदलतो की?
पद्धतीने. हो. असा कलर बदलतो, काळपट दिसते, म्हणूनच तिला लोक काळी हळद म्हणतात. तर
मग ती जी लावली ती हळद समोर दिसते ती आणि ही याच्यामध्ये काय म्हणजे काय फरक आहे?
हां. ही जी आहे ही आंबे हळद आहे. आंबे हळद हिचा पण उपयोग आपल्या सर्दी, खोकला, मोठमोठे आपण म्हणतो ना हळदी कफ, खूप साऱ्या औषधांमध्ये हळदीचाच वापर आहे.
हा, ते आयुर्वेदिकच आहे आंबे हळद.
हो, आयुर्वेदिक औषधं बनवण्यासाठी आंबे हळदीचा उपयोग होतो. तर ह्यावर्षी आंबे हळदसुद्धा आपल्याकडं खूप चांगल्या प्रमाणात उपलब्ध आहे.
किती उत्पादन निघतं या सगळ्याचं हळदीपासून?
ही आपलं गेल्या वर्षी मी जवळजवळ 94 किलो ह्याचं उत्पादन काढलं होतं.
ह्या हळदीचं, जी काळी हळद.
हो, ह्या हळदीचं, ह्या हळदीचं. आता मी विकून मी स्वतः यावर्षी 20 किलो हळद लावली, तर ह्याच्यामध्ये खूप चांगलं उत्पादन निघणार आहे आणि मी स्वतःसाठी वापरायला ठेवून पुढच्या वर्षी लावायला ठेवून विकते पण की शेतकरी.
याचं मार्केट कुठे आहे? म्हणजे लोकल स्थानिक ठिकाणी मार्केट आहे की मुंबई किंवा पुण्याला?
नाही, याचं मार्केट जर तुम्ही जास्त प्रमाणात पिकवली तर तुम्हाला चांगल्या कंपन्या, मेडिकल कंपन्या ज्या आहेत, ज्या औषधं बनवणाऱ्या कंपन्या आहेत, केमिकल कंपन्या किंवा ऑर्गॅनिक औषधं बनवणाऱ्या कंपन्या, सौंदर्य प्रसाधने बनवण्यामध्ये ह्या हळदीचा खूप चांगला उपयोग होतो. खूप शास्त्रज्ञांशी पण माझं या निमित्ताने बोलणं झालं. 2-3 विद्यापीठांशी माझं जाऊन भेटून बोलणं झालं दोन्ही तिन्ही हळदींबाबत. तर सौंदर्य प्रसाधनं बनवण्यासाठी ह्याचा खूप उपयोग मोठ्या प्रमाणात होतो. ह्याच्यापासून एक ऑइल काढलं जातं.
आता तुम्ही मगाशी जी दाखवली खाली पायवाटेने जाताना हळद, ती कोणती हळद आहे?
हां, ती पण हीच हळद आहे.
ओके.
मग मी इथे तिथे जागा रिकामी होती म्हणून मी त्याचा उपयोग करून घेतला बांधावर.
हं. हं.
आता ही बांधावर गवतं येतात, मग त्याचं हे सावली खालच्या पिकावर होतेच किंवा दुसऱ्या याच्यावर प्रादुर्भाव होतो, बियाणं येतं आणि मग पुन्हा तो काँग्रेस वगैरे या वस्तू येतातच, पुन्हा उगवले जातात.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
मग त्यापेक्षा बांधाचाच उपयोग केला आहे मी ह्याला.
हं, हं, हं.
आणि इथे सगळा भाजीपाला लावलेला, आता तो निघाला बराचपैकी, कारण 5-6 महिने होऊन गेले त्याला.
हं, हं, हं. हं, हं, हं.
इथे सगळा भाजीपाला होता. इथे चांगल्या पद्धतीचे मी डांगे भोपळ्याचं मोठमोठं उत्पादन मी घेतलं आणि घरी आपल्याला खाता येईल असे भाजीपाला मी इथून या बांधावरून घेतला.
हं. हं, हं, हं.
घेवड्याच्या शेंगा झालं, फरशीच्या शेंगा झालं, कारली लावली होती मी, घोसाळी लावली होती. मग आपण औषधं मुक्त जर अन्नधान्य किंवा भाजीपाला खाल्ला आपल्या शेतावरचा, किंवा ज्यांच्याकडे शेती नाही ते लोक टेरेसवर सुद्धा तो छोट्या छोट्या बरण्यांमध्ये किंवा टाकाऊपासून टिकाऊ तुम्ही बनवून मडक्यामध्ये सुद्धा तुम्ही छोट्या छोट्या बरण्यांमध्ये तुम्ही भाजीपाला हे करून तुम्ही तो विकू शकता.
याचं व्यवस्थापन कसं आहे?
विकणं.
म्हणजे आता ही बऱ्यापैकी सेंद्रिय शेतीकडे लोक वळताना दिसतात, परंतु ह्या हळदीचं व्यवस्थापन कसं आहे लागवडीपासून तर मार्केटला जाईपर्यंत?
हो. हो. गेल्या वर्षी जेव्हा मी हार्वेस्टिंग केलं फेब्रुवारीमध्ये, त्याच्यानंतर मी ही मला जेवढी लागवड करायची तेवढी 20 किलो राखेमध्ये ठेवून दिली होती एका माळ्यावर, की जिथे त्या जास्त हवा पण लागली नाही पाहिजे अशा ठिकाणी. मग तिला एप्रिल एंडपर्यंत चांगले मोड आले होते. एप्रिल कोणतंही त्याला औषध वापरलं नव्हतं. मग जेव्हा लावताना ह्याला आम्ही थोडासा चुना टाकला होता खाली आणि कडू पेंड टाकली होती आणि शेणखत टाकलं होतं. शेणखतामध्ये लिंबोळी पेंड पण टाकली होती. सगळं एकत्र करून आम्ही हा बांध भरला होता आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची औषधं आपण करू शकतो, पण मला ह्याच्यातच भरपूर वाटलं. मग मी त्याच्यानंतर 2 वेळा खतं टाकली होती. ती खतं अशी बनवली होती मी की 10 किलो 20 किलो शेणखत, त्याच्यामध्ये 10 किलो 10 लिटर गोमूत्र आणि 1 किलो बेसन पीठ, 1 किलो सोयाबीन पीठ आणि 1 किलो गूळ आणि आपलं हे जे असतं वारुळ, वारुळाची माती किंवा मग वड आणि पिंपळाखालची माती, कारण ही झाडंच एवढी मोठी असतात की तिथं जास्त प्रकारची एनर्जी म्हणजे आपण म्हणतो ऑक्सिजन, चांगला CO2 जास्त आपल्याला तिथून मिळतो. मग आपण जे पीक करतो त्यालासुद्धा ह्या गोष्टींची गरज असते. मग हे सगळं एकत्र करून मी स्लरी भरून 7 दिवस भिजत ठेवून मग ते हाताने हे टाकलं होतं. असं मी 15-15 दिवसांनी 2 वेळा टाकलं, 3 वेळा टाकलं. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी एक स्लरी बनवायला सांगितली होती की जे आपण डाळी वगैरे बनवतो किंवा आपल्याकडे घरात आपण साठवण करून ठेवतो, कधी कधी त्याला कीड वगैरे पण लागते. मग असे जे टाकाऊ थोड्याशा खराब झालेल्या डाळी आहेत किंवा 1 किलो तांदूळ, 1 किलो तूर डाळ किंवा कोणत्याही प्रकारची एक डाळ तुम्ही घेतली किंवा सोयाबीनची डाळ घेतली, ती तिची पावडर करून भिजत ठेवायची 7 दिवस. त्याच्यामध्ये 2 किंवा 3 किलो गूळ टाकायचा, त्याची स्लरी करून मी ह्याला टाकली होती.
मार्केटमध्ये साधारणतः कशी किलोनी विकली जाते पावडर?
आतापर्यंत
म्हणजे हळद कशी विकली जाते आणि त्याची पावडर केली तर ती कसं मार्केटमध्ये विकली जाते?
हां, मार्केटमध्ये आता आपण ऑनलाईन वगैरे ही खूप स्वस्त मिळते त्या पद्धतीने, पण 1000 ते 2500 रुपयापर्यंत किलोप्रमाणे मी ही हळद गेल्या वर्षी विकली आणि खूप चांगला रिस्पॉन्सही मला त्या बाबतीत मिळाला. आणि बऱ्याचशा लोकांना मी चौकशी केली तर ज्यांना ज्याचे हेल्थचे प्रॉब्लेम दूर झालेत, तर जेव्हा मिळेनाशी झाली तर 5000 रुपये किलोनीसुद्धा लोक वेळेला मिळत नसेल तर घ्यायला तयार होतात.
घेतात. आणि याची पावडर जर आपण बनवली तर ती कशा पद्धतीने?
तर हो, आता जी माझ्याकडे शिल्लक राहिली की बाबा थोडीशी वाळली आहे किंवा थोडीशी वाटली आपल्याला कीड लागली आहे किंवा असं वाटलं, तर मी ती किसून वाळवली, अशी काचेच्या बरणीमध्ये ठेवून वाळवली आणि मग मी ती कुटून कुटून तिची पावडर केली. म्हणजे हाताने बनवलेली पावडर आहे.
ओके. अच्छा.
मिक्सर किंवा आपण म्हणतो ना इतर गोष्टींचा ह्याचा जास्त वापर केला नाही. ह्याचा वास तुम्ही घेऊन बघा, पूर्णपणे कापरासारखा, डार्क कापरासारखा ह्याचा वास येतो.
बरोबर.
हो.
डार्क कापरासारखा याचा वास येतो. म्हणजे
ही अशी कच्ची खाली तरी चांगलीच असते.
हो हो, कच्ची खाल्ली तरी चांगली असते. आता ही पावडर केली, हिचा तुम्ही स्मेल बघा. म्हणजे एखाद्या सुगंधी या उठण्यासारखा एवढा सुंदर त्याचा स्मेल येतो.
उठण्यासारखा असा वास. हो.
100 ग्रॅम जरी एखाद्या व्यक्तीने घेऊन रोज 1 ग्रॅम पाण्यातून, कोमट पाण्यातून रोज सकाळी घेतली, कुणाला गॅस, ॲसिडिटी किंवा आपण म्हणतो ना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे, वजन कमी करायचं आहे किंवा BP आहे, डायबिटीस आहे, आभाळ आल्यानंतर बऱ्याचशा लोकांना बीपीचा दम लागण्याचा त्रास होतो.
हं. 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 हं, हं. दम लागण्यासारखं. हां.
तर कोमट पाण्यातून 2 तुळशीची पानं आणि हे एक 2-3 ग्रॅम उकळली पावडर करून किंवा किसली तरी तुम्ही त्याचा काढा म्हणून तुम्ही रोज काढासारखा, म्हणजे आपण जसं आपल्याला बरेचसे लोक सांगतात की औषधंसुद्धा तुम्ही थोड्या म्हणजे घ्यायलाच नाही पाहिजे, जेवणसुद्धा औषधासारखं घ्या. तर तसं तुम्ही थोड्या प्रमाणात जरी हे घेऊन तुम्ही तुमचा प्रयत्न केला की ह्यापासून तुम्हाला काय फरक पडतोय, तर नक्कीच तुम्ही याचा वेगवेगळ्या आजारांवर उपयोग करू शकता.
हं.
सोरायसिससारख्या किंवा त्वचेच्याही छोटे छोटे पांढरे डाग वगैरे करू शकता. याचबरोबर मी अजून याच्यावर पंचतत्वाचा उपयोग केला. पंचतत्व म्हणजे अग्निहोत्र मी रोज करते.
हं.
अग्निहोत्र म्हणजे पंचतत्वामध्ये शिकवलं जातं, म्हणजे एक थेरपी आहे, ती चिकित्सा आहे. तुम्ही अग्नीला सूर्योदयापूर्वी, सूर्योदयाच्या वेळेस सूर्याला अर्घ्य देतो आपण तुळशी, बरोबर, सूर्याला अर्घ्य देतो त्यावेळेस तुम्ही आहुती द्या.
हं, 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 हं. बरं.
एका गौरीवर थोडासा कापूर ठेवून 5-6 धान्य एकत्र करून नुसती आहुती दिली की सूर्य उगलाय म्हणून सूर्याला एक
हा, पूर्वी लोकं करायची, परंतु आता कोण करताना दिसत नाही.
हां, ते सूर्याला आहुती द्यायची आणि सूर्यास्ताच्या वेळेस पुन्हा एकदा आहुती द्यायची.
हो. हं, हं. हं.
त्यावेळेस जी राख आपण म्हणतो, भस्म तयार होतं.
हं. हं.
जेव्हा नॉर्मल चूल पेटवतो तेव्हा ती राख तयार होते, पण जेव्हा आपण एखाद्या धार्मिक कार्यातून ते करतो तेव्हा ते भस्म तयार होतं.
हं. हं. हं, हं, हं.
ते सुद्धा हे मी दर महिन्यातून एकदा पाण्यातून हे सोडलेलं आहे, तर त्याचा खरोखर खूप चांगला रिझल्ट आलेला आहे असं मला वाटतं.
हं.
आणि जर कुणाला हवी असेल तरी आपल्याकडे उपलब्ध होऊ शकते, हेही मी सांगू इच्छिते.
म्हणजे शेतकऱ्यांना जर रोपं तयार करायची असेल तरी तुम्ही द्याल किंवा त्याची पावडर किंवा ती हळद तरी तुम्ही द्याल.
हो हो, बियाणं उपलब्ध करून आपल्याकडे मिळेल की जेणेकरून तुम्ही नाही काही ते स्वतःपुरतं तरी तुम्ही करून 10 कुटुंबांना निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही करू शकता.
हं. लोकांनी कुठे संपर्क करायचा, तुमचा संपर्क नंबर त्यांना द्या याच्यामध्ये.
हां, मी जुन्नर पोलीस स्टेशनला असते, पण मी एक सेंद्रिय शेतीकडे आता जास्त प्रमाणात वळाली आहे, कारण मी माझ्या आजारांमधून बरंच मार्ग काढत काढत इथपर्यंत पोहोचली आहे.
हं.
आणि आता काही नाही करता आपण जर प्रत्येकाने थोडी का होईना स्वतःसाठी भाजीपाला करण्यासाठी सेंद्रिय पद्धतीने थोडीशी शेती करून आपला गुजारा केला आणि इतरांनाही कमीत कमी 3 लोकांना जरी तुम्ही सांगितलं की सेंद्रिय पद्धतीने थोडाफार भाजीपाला विकत घ्या, तसा बनवा आणि खा आणि इतरांनाही प्रोत्साहन द्या, तरी ह्याबाबत पण मी तुम्हाला त्यांना माहिती देऊ शकेल की अजून कशा पद्धतीने तुम्ही पिकं घेऊ शकता सेंद्रिय पद्धतीने. तर त्यासाठी मी माझं नाव आणि माझा मोबाईल नंबर सांगते. माझं नाव मनीषा मुकुंद ताम्हाणे. मी गोळेगावची राहणारी आहे आणि माझे मिस्टर मुकुंद वसंत ताम्हाणे, ते येतातच. त्यांचाही मोबाईल नंबर मी सांगते, 9975549314 आणि माझा मोबाईल नंबर 9967913607. तर नक्की संपर्क करा आणि सेंद्रिय शेती पिकवण्याकडे नक्कीच प्रत्येकाने भर द्या हे सांगू इच्छिते. धन्यवाद.
धन्यवाद.